गोव्यामध्ये सध्या मौजमजेचा टाईम चालू आहे. तर याच्यामध्ये एक हॉटेल आहे किंवा लॉज आहे, याच्यामध्ये एक कॉलगर्ल आहे आणि ही कॉलगर्ल साधारणपणे 22 ते 24 वर्षाची आहे. दिसायला खूप सुंदर आहे. तिचं नाव आहे अक्सा. अक्सा 2 वर्षापासून गोव्यामध्ये कॉलगर्लचं काम करते. अशा अनेक कॉलगर्ल आहेत की ज्यांना गोवा हे अट्रॅक्शन वाटतं, कारण देशभरातून पर्यटक येत असतात. त्याच्यामध्ये हा डिसेंबर महिना आणि डिसेंबर महिन्यामध्ये तर संपूर्ण गोवा हे पर्यटकांनी भरलेलं असतं, फुललेलं असतं आणि अनेक देशांमधून फक्त मौज मजा करण्यासाठी, आपल्या शरीराची हौस भागवण्यासाठी, दारू पिण्यासाठी, नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी जगभरातून अनेक लोक तिथं येत असतात. हे जे लोक असतात हे हौशे नवशे गवशे या सगळ्या प्रकारातले लोक असतात. काही फक्त दारू प्यायला येतात, तर काहींना बायका हव्या असतात, तर काही फक्त समुद्र किनाऱ्यावर बसून मजा करायला येतात. पण जास्त प्रमाणामध्ये जे पर्यटक असतात हे पर्यटक दारू पिणे, त्याचबरोबर तिथे येऊन बायकांसोबत मौज मजा मस्ती करणे याच्यासाठी आलेले असतात. आणि जी अक्सा आहे ही अक्सा याच्यासाठी खूप प्रसिद्ध होती. आपलं या क्षेत्रामध्ये नाव कसं झालं पाहिजे, जर का नाव झालं तरच आपल्याकडे गिराईक किंवा पर्यटक येतील. मग या कारणासाठी अनेक लोक युक्ती लावत असतात. याच्यामध्ये ही जी अक्सा आहे हिने एक भन्नाट डोकं लावलं आहे. जो पण गिराईक तिच्याकडे येईल त्याच्यासोबत ती एक चॅलेंज लावायची. ती त्याला म्हणायची, जर का तू माझ्यासोबत 20 ते 25 मिनटं जर का संबंध ठेवले, जर का आपल्यामध्ये 25 मिनटापेक्षा जास्त संबंध झाले तर मी तुला रोख 10 लाख रुपये बक्षीस देईन, आणि जर का तू याच्यामध्ये हरला तर तू मला 10 लाख रुपये द्यायचे. अशी पैज ती त्याच्यासोबत लावायची आणि तिच्याकडे येणारं प्रत्येक गिराईक हे हरून जायचं आणि मग ती त्यांची जी काही रक्कम ठरलेली असेल ती रक्कम देऊन मग ती त्याला परत पाठवायची, वरून काही रक्कम त्याच्याकडून घ्यायची. असं तिचं नाव झालेलं होतं. आता या गोष्टींची चर्चा व्हायला अजिबात वेळ लागत नसतो, कारण तिच्याकडे जाणारा गिराईक किंवा पर्यटक अजून 4 लोकांना सांगायचा की अशी एक अक्सा नावाची कॉलगर्ल आहे, तिचा हा रूम नंबर आहे, या हॉटेलमध्ये ती तिचा धंदा करते. तर ती अशी पैज लावते की जर का एखाद्या गिरायकाने 20 ते 25 मिनटं तिच्यासोबत संबंध ठेवले तर ती त्याला 10 लाख रुपये देईल. आणि आता अशी या कानाची त्या कानाला खबर लागून संपूर्ण गोव्यामध्ये याची चर्चा व्हायला लागली, या अक्साची चर्चा व्हायला लागली. त्याच्यामुळे मग काही परदेशी पर्यटक असतात यांचे देखील कान टवकारले गेले. त्याच्यामध्ये एक निग्रो पर्यटक तिथे होता, 25 वर्षाचा हा निग्रो पर्यटक. त्याने या हॉटेलचा ॲड्रेस घेतला, अक्सा ज्या रूममध्ये होती त्या रूममध्ये तो गेलेला आहे आणि तिने त्याला सांगितलं आहे की जर का तू माझ्यासोबत 25 मिनटं कार्यक्रम केला तर मात्र तुला 10 लाख रुपये मी देईन, आणि जर नाही केला तर तुला मला 10 लाख रुपये द्यावे लागतील. आणि त्यांच्यामधले यावेळेला जी पैज लागलेली होती ही सिरियस पैज होती आणि निग्रोने ते चॅलेंज घेतलेलं आहे. निग्रो म्हणतो की तुझ्यासारख्या 56 बायका मी बघितलेल्या आहेत, तू 10 लाख रुपये तयार ठेव. आणि मग या निग्रोमध्ये आणि अक्सामध्ये कार्यक्रम सुरू झाला. कार्यक्रम भन्नाट रंगात आला आणि हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम इतका भयानक होता, कारण निग्रो काही केलं ऐकायला तयार नव्हता. पण अक्सा जी आहे ना, अक्साला पण अनेक टेक्निक्स माहिती होत्या की त्याला लवकरात लवकर कसं गार करायचं हे अक्साला चांगलंच माहिती होतं. 5 मिनटं गेलेली आहेत, 10 मिनटं गेलेली आहेत, 15 मिनटं गेलेली आहेत. हा निग्रो हलण्यासाठी तयार नव्हता. पण अशा काही टेक्निक तिने वापरलेल्या आहेत. त्याच्या कमरेखालच्या भागाला इतकं उद्दीपित केलं की त्या ठिकाणी अक्सा 10 लाख रुपये जिंकलेली आहे. आता हे जे व्यक्ती असतात परदेशी पर्यटक, यांच्याकडे करन्सी एक्सचेंज झालेली असते, त्यांच्याकडे बक्कळ पैसा असतो. त्याने तिला 10 लाख रुपये दिलेले आहेत. तिच्यापुढे शरणागती पत्करलेली आहे आणि तिथून तो निघून गेलेला आहे. आता या गोष्टीची चर्चा त्या हॉटेलमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झाली आणि ते हॉटेल याच कारणासाठी फेमस झालेलं होतं की इथे अशा स्वरूपाचा जुगार चालतो किंवा अशा स्वरूपाचा व्यवसाय चालतो. आणि एक कॉलगर्ल अशी आहे की तिने 10 लाख रुपये जिंकले. संपूर्ण गोव्यामध्ये याची दुसऱ्या दिवशी चर्चा झाली आणि आता तिच्याकडे अजून एक गिराईक किंवा पर्यटक अट्रॅक्ट झाला. तो पर्यटक होता युरोपियन. तो तगडा होता, सांडासारखा होता, 7 फूट हाईटचा होता आणि गोरापान होता. त्याला देखील असं वाटत होतं की आपण जिंकणार आणि 100% जिंकणार. त्याने देखील तिला हरवण्याची तयारी केलेली आहे. अक्सा व्यवसाय करत असलेल्या हॉटेलमध्ये तो गेला आहे, रूममध्ये गेलेला आहे. रूमपर्यंत एक वेटर गेलेला होता, त्याला तिथे ड्रॉप केलेलं होतं. हा युरोपियन पर्यटक आतमध्ये गेला आहे. अक्सासोबत त्याने चॅलेंज लावलेला आहे, चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आहे आणि मग त्याने आपले कपडे उतरवलेले आहेत, तिचे देखील कपडे उतरवलेले आहेत. यावेळेला अक्साने टाईम लावलेला होता आणि या टाईमप्रमाणे मग दोघांमध्ये शरीरसंबंध सुरू झाले. आता हा युरोपियन देखील तगडा होता. हा युरोपियन इतका तगडा होता की पहिली 10 मिनटं त्याने अक्साचा घाम फोडलेला होता आणि त्याच्यापुढे मग अक्साने पुन्हा एकदा आपल्या काही टेक्निक्स वापरल्या आणि त्याच्या कमरेखालच्या भागाला पुन्हा उद्दीपित केलं. पुढच्या 2 ते 5 मिनिटांमध्ये हा युरोपियन पर्यटक देखील तिच्यासमोर गपगार झालेला होता. यावेळेला तिने 10 लाख रुपये पुन्हा जिंकलेले आहेत. तिच्याकडे असणारी रक्कम 20 लाखाची झालेली आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा संपूर्ण परिसरामध्ये तिचं नाव झालं आहे, तिचं हॉटेलमध्ये नाव झालेलं आहे. आता या हॉटेलचं नाव या कारणासाठी देखील प्रसिद्ध झालेलं होतं, त्याच्यामुळे हा स्टाफ देखील खुश होता. त्यांच्याकडे येणारे पर्यटकांची संख्या देखील वाढलेली होती. आता तिचं चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं आहे एका पर्शियन पर्यटकाने. पर्शियन पर्यटक तिच्याकडे गेलेला आहे आणि तिच्यासोबत पैज लावलेली आहे आणि या पैजेदरम्यान 10 लाखाची पैज जिंकण्यासाठी पर्शियन पर्यटकाने आटोकाट प्रयत्न केलेला आहे, पण तो देखील मागील 2 पर्यटकांप्रमाणे 15च मिनिटांमध्ये गारद झालेला होता. आणि आता पुन्हा एकदा 10 लाख रुपये तो हरलेला आहे आणि अक्सा जिंकलेली होती. तिच्या चेहऱ्यावरती आनंद होता.
रोज तिच्याकडे 2 ते 3 गिरायकं ती याच्या अगोदर करायची, पण आता मात्र तिच्याकडे बक्कळ पैसा आलेला होता. तिची युक्ती फार मोठ्या प्रमाणामध्ये काम करत होती. असे काही लोक असतात ना की ज्यांना आपल्या स्टॅमिनाबद्दल खूप अभिमान असतो आणि अशामध्येच एक इटालियन व्यक्ती त्याच्या कानावरती ही गोष्ट केलेली आहे. तो देखील या हॉटेलपर्यंत गेलेला आहे. अक्सा व्यवसाय करत असलेल्या रूममध्ये गेलेला आहे. तिथे जाऊन मग त्याने तिच्याशी हस्तांदोलन केलं आहे आणि स्मितहास्य करत तिचं हे चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आहे. आता हा जी इटालियन व्यक्ती होती त्याला पण असं वाटत होतं की आपण 100% जिंकणार आहोत, पण यावेळेला मात्र तो तिच्यासोबत 30 लाखाची पैज लावतो. तो तिला म्हणतो, मी फार मोठा पैसेवाला माणूस आहे, मला 20-30 लाखाची गरज नाही, मला फक्त एकच आहे, मला तुला हरवायचं आहे. आणि आजपर्यंत अनेक बायकांना मी घाम फोडलेला आहे, अनेक बायकांना घाईवर आणलं आहे, तू किस खेत की मुली आहे. आणि आता दोघांमध्ये शरीरसंबंध सुरू झाले. अक्साने टायमर लावलेला होता. आता इटालियन माणूस याने देखील तिच्यासोबत तिला हरवण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे. आपला स्टॅमिना मेंटेन कसा राहील याचा देखील प्रयत्न केला आहे. 15 ते 17 मिनटं त्याने तिच्यासोबत कार्यक्रम केलेला आहे. आता मात्र इथून पुढे कार्यक्रम करणं शक्य नव्हतं, कारण अक्सा त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत होती, त्याला पूर्णपणे हरवण्याचा प्रयत्न करत होती. पण 20 मिनिटाच्या आतमध्येच हा इटालियन देखील गारद झालेला आहे. आता त्याने 30 लाख रुपये तिच्यासोबत हरलेले आहेत. पहिले 30 लाख आणि त्याच्यानंतर आता पुन्हा 30 लाख, 60 लाखाच्या इतकी रक्कम या एका कॉलगर्लने जिंकलेली आहे. आता या सगळ्या गोष्टींची फार मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण परिसरामध्ये चर्चा झालेली आहे. या कॉलगर्लचं नाव संपूर्ण बीचवरती कानाकोपऱ्यामध्ये घेतलं जात होतं. ही बातमी एका मराठी तरुणाला कळलेली आहे आणि हा जो मराठी तरुण आहे ना, हा तरुण फक्त एका शेतकऱ्याचा पोरगा होता, एका शेतामध्ये काम करत होता, दिवसभर काबाड कष्ट करत होता. त्याच्या अंगाची जी कातडी होती ही काळवंडलेली होती, पण दिवसभर भाकर तुकडा खायचा आणि दिवसभर शेतामध्ये कष्ट करायचे, घरी यायचं आणि आपलं घोंगडं टाकून झोपायचं. दिवसभर कष्ट करून याचं शरीर कणखर झालेलं होतं, पिळदार झालेलं होतं. पण हा काटकोळा वाटणारा तरुण याच्या कानापर्यंत गोष्ट गेलेली होती की अशी एक कॉलगर्ल आहे की तिने 10 लाखाची पैज लावलेली होती, 30 लाखाची पैज लावलेली होती आणि परदेशी नागरिकांपुढे देखील ती जिंकलेली आहे. आता याने हे ठरवलं की आपण तिचं चॅलेंज ॲक्सेप्ट करूया आणि त्याने तडक गोवा गाठलेला आहे. त्या हॉटेलवरती तो गेलेला आहे. त्याला ॲड्रेस विचारावाच लागला नाही, कारण संपूर्ण या परिसरामध्ये या हॉटेलचं नाव मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं होतं. त्याने थेट या हॉटेलच्या त्या कमऱ्यामध्ये गेलेला होता जिथे अक्सा बसलेली होती, तिचा शृंगार करत होती. तो तिथे गेलेला आहे. तिने बघितलं आहे की आपल्यापुढे एक काळवंडलेलं पोरगं आहे जे काटक आहे आणि एका शेतकऱ्याचं किंवा एका गरीब घरातून आलेला पोरगा हा दिसत होता. तो तिला म्हणतोय की बाई काय म्हणता, कसं काय चालू आहे? ती म्हणते खूप छान चाललं आहे. तुम्ही इथे कशासाठी आलात? तुमच्याकडे पैसे आहेत का? माझ्याकडे म्हणतो पैसे नाही आहेत, पण जिद्द मात्र मोठी आहे. तो म्हणतो कुठली जिद्द तुम्ही इथे पूर्ण करायला आलात? बाई म्हणतो मी तुमचं नाव ऐकलं आहे, तुम्ही जर का शरीर संबंधामध्ये जर का जिंकलात तर समोरच्या व्यक्तीला 10 लाख रुपये देता, 20 लाख रुपये देता असं मी ऐकलेलं आहे. तर आज मी तुमच्याकडे 30 लाखाची पैज लावण्यासाठी आलेलो आहे. ह्या अक्षाने त्याच्याकडे डोळे भरून बघितलं आहे. ती असं म्हणते की हा तरुण जो काटकोळा आहे, इतके मोठे परदेशी नागरिक येऊन गेले, त्यांना मी हरवलेलं होतं. काही लोक गोळ्या औषधं घेऊन येत होते, त्यांना हरवलेलं होतं. हा तरुण माझ्यापुढे कसा काय टिकणार असं तिला वाटलेलं आहे. तो तिला म्हणतोय की बाई, आज रात्री 10 वाजता तुम्ही पैज हरण्यासाठी तयार राहा, माझी वाट बघा, मी येतोय. आणि इतकंच बोलून या पोराने त्या हॉटेलमधून काढता पाय घेतलेला आहे. हा पोरगा या गावामध्ये इकडे तिकडे माहिती घेत फिरत होता की ही बाई कशा स्वरूपाची आहे, ती काय करते, हे सगळे तिने माहिती घेतलेली होती. आणि मग संध्याकाळी एका देशी दारूच्या गुत्त्यावरती हा पोरगा गेलेला आहे. त्या गुत्त्यावर जाऊन त्याने एक क्वार्टर दारू प्यायलेला आहे आणि तडक 10 वाजता त्या कॉलगर्लच्या रूमवर तो गेलेला आहे. तो तिला म्हणतो, तुम्हाला जो टायमर लावायचा आहे तो तुम्ही लावा, बिंदास लावा, आता मी तयार आहे. आणि याने एक क्वार्टर फक्त मारून गेलेला होता. कष्ट केलेलं शरीर, कमावलेलं शरीर आणि शेतामध्ये काबाड कष्ट केलेलं शरीर असल्यामुळे त्याला स्वतःवरती कॉन्फिडन्स होता. आता हे मराठी पोरगं चवताळलेलं आहे. त्याने तिला बेडवरती जवळजवळ आपटलं आहे आणि मग तिच्या अंगावरचे कपडे काढलेले आहेत. तो तिला म्हणाला, बाई मी तुमचा पूर्ण मान ठेवतो, पण आता विषय आहे हा पैशाचा विषय आहे, तो पैजेचा. मी जर का या पैजेमध्ये जिंकलो तर 30 लाख रुपये घेतल्याशिवाय इथून जाणार नाही, इतकं बाकी लक्षात ठेवा. सुरुवातीला त्याने दमानं घेतलं आणि तिच्यासोबत संबंध करताना त्याने या सगळ्या गोष्टींचा विचार केलेला होता, अभ्यास केलेला होता की आता आपण जर का जिंकायचं असेल, 25 मिनिटापर्यंत आपल्याला टिकायचं असेल तर काय करावं लागेल. तर त्याने संबंध ठेवायला सुरुवात केली आणि या संबंध सुरू होत असताना पैज लावल्यानंतर जशी ही कॉलगर्ल अनेक युक्त्या वापरत होती, तशाच काही युक्त्या याने देखील वापरलेल्या आहेत. याने संबंध ठेवत असताना आपल्या डोक्यामध्ये मात्र वेगवेगळे विचार केलेले आहेत, शेतीभातीचे विचार केलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला मात्र याचा कार्यक्रम सुरू होता. आणि सगळं करत असताना 15 मिनटं कशी गेली हे कळालंच नाही. आणि आता त्याच्या डोक्यामध्ये थोडी थोडी दारूची नशा देखील जायला लागलेली होती. त्याचं शरीर कणखर बनत चाललेलं होतं. तसंच ह्या दोघांचा कार्यक्रम होता होता 25 मिनटं कशी गेली हे त्या कॉल गर्लला देखील कळलं नाही. कॉल गर्ल देखील पूर्ण समाधानी झाली आणि 25 मिनिटांनंतर याने सगळा कार्यक्रम उरकून त्या बेडवरती तो बसलेला आहे. दोघांनीही कपडे घातलेले आहेत आणि आता मात्र कॉलगर्ल त्याला म्हणते, जगामध्ये किती पुरुष असले पण मराठी माणसाचा मात्र नाद करायचा नाही, असं ती त्याच्याकडे बघून म्हणते. आणि ही पैज जिंकूनच हा कणखर मुलगा आपल्या गावी गेलेला आहे. धन्यवाद.